नमस्कार, आपण आहोत सावंतवाडीत. तळ कोकण, विशेषतः सावंतवाडी आणि गोवा जर बघितलं तर इथे शैक्षणिक सुविधांबाबत काही वर्षांपूर्वी खूप अशी अडचणी होत्या, पण एक शैक्षणिक शिल्पकार या मातीत एक वेगळी शैक्षणिक क्रांती करताहेत. अर्थातच भोसले नॉलेज सिटी BKCचे शिल्पकार अच्युत सावंत भोसले सर. दरवर्षी काहीतरी नवीन, दरवर्षी काहीतरी विधायक आणि दरवर्षी एक नवीन संकल्पना शैक्षणिक क्षेत्रातली अस्तित्वात आणण्यासाठी सातत्याने ते काम करतायत. यंदाच्या अर्थातच शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासून ज्युनियर सायन्स कॉलेज त्यांनी आता इथे आणलेलं आहे. प्रथमतः मी त्यांचं अभिनंदन करतो. सर, तुमचं अभिनंदन.
नमस्कार.
खूप गरज होती की एक अत्याधुनिक आणि सर्व सुविधांनी युक्त असं आणि विद्यार्थ्यांनी आणि पालकांना अपेक्षित असलं ज्युनियर कॉलेज आता सावंतवाडीत यंदापासून सुरू होत आहे. काय सांगाल?
अ, पहिल्यांदा thank you. खूप वर्षापासून अपेक्षा होती की दहावीपर्यंत आपले सी बी एस ई बोर्ड विद्यार्थी मुलं गेलेली होती आणि त्यांची खूप इच्छा होती अकरावी बारावी आम्ही चालू करायला पाहिजे होतं. अ, तीन बॅचेस माझ्या बाहेर पडलेल्या आणि त्यांचा शंभर टक्के रिझल्ट आहे, तुम्हाला माहिती आहे, शंभर टक्के रिझल्ट आहे.
हो,
पण त्यांचा पुढचा जो प्रवास आहे अकरावी बारावी याच्यासाठी त्यांना कुठेतरी बाहेर जावं लागत होतं, प्रचंड पैसे द्यावे लागत होते आणि त्यांना C E T, J E E, NEET ह्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये त्यांना एक्स्ट्रा कोचिंग क्लासेस करावे लागत होते.
बरोबर.
पण ह्या सगळं न करता जर एकत्र आपण एकाच व्यासपीठावर अतिशय सुंदरपणे शिकव शिकवलं तर त्यांना काहीच अशक्य होणार नाही असं मला वाटतं.
एकाच व्यासपीठावर.
आणि त्याच्यासाठी गेली तीन वर्ष मग आपण प्रयत्न करत होतो ते कसं करता येईल, कसं येईल. आणि तो यंदा वर्षाचा यंदाचा ते वर्ष आहे आणि त्यामुळे यंदापासून आपण ती ऍडमिशन चालू केलेली आहे.
अच्छा.
त्यामुळे आता सगळ्या मुलांना अतिशय चांगलं मार्गदर्शन इथे मिळेल आणि यंदापासून सायन्स स्ट्रीम आपण चालू केलेली आहे.
सर, आम्ही तुमच्या लॅब्स बघितल्या, तुमचं सगळं बिल्डिंग्स बघितल्या. इथे आल्यानंतर म्हणजे एक आजूबाजूचा परिसर तर अनबिलिव्हेबल आहे. सगळं अगदी नॅचरल, सगळं ऑक्सिजन पासून सगळं सृष्टी जी आहे सर्व हिरवगार आहे. अशा वातावरणामध्ये नैसर्गिक बुद्धिमत्ता असलेल्या विद्यार्थ्यांना आपल्या इथे कसा वाव मिळणार?
आज तुम्ही लॅब बघितले असेल, लॅब हे स्पेसिफिक ना वेगवेगळे लॅब अशा केलेले आहेत की जेणेकरून मुलांना ते एक्सप्लेन करता करता शिकता यायला पाहिजे. एक्सपेरिमेंटल लर्निंग जे म्हणतोय ना तो कॉन्सेप्ट असायला पाहिजे. नॉर्मल पाठा हा पाठांतर करून एखाद्या वेळी असेल तर कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये खूप मागे पडतात, म्हणून एक्सपेरिमेंटली कसं करता येईल, हा तर एक्सपेरिमेंटल कसं करण्यासाठी त्यामुळे विविध लॅब्स केलेले आहेत.
ज्ञानरचनावाद. हो, आकलन क्षमतेवर.
म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी या सगळीकडे असतात लॅब. पण इथे विशेषतः काय आहे तर ते किती ऍडव्हान्स केलं ते बघण्यासारखं आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर मॅथ्स लॅब्स आहे जे स्पेसिफिक मी फोकस करेन, मॅथ्स ऍक्टिव्हिटी लॅब्स आहेत. ह्या वेगळ्या लॅब अशा अशासाठी केल्या की सायन्स ऍक्टिव्हिटी कशा शिकायला शिकायला पाहिजे आणि एक्सपेरिमेंटल मधनं कशा शिकायला पाहिजे हे त्याच्यातलं सगळ्यात वैशिष्ट्य आहे.
बरोबर.
ते एक नाविन्यपूर्ण केलेलं आहे की मुलांचा विकास हा सर्वांगीण व्हायला पाहिजे या दृष्टीने लॅब सगळ्यात तयार केली. त्यामुळे मुलांना खूप फायदा होईल आणि मुलांचं ज्ञान प्रचंड वाढेल आणि असंच असंच खेळ शिकतील मुलं.
सर सर आम्ही असंही ऐकलंय की ग्रामीण भागातील पालक असतील किंवा शहरातील पालक असतील त्यांना आता अकरावीला ऍडमिशन कसं घ्यावं हा फार मोठा प्रश्न निर्माण होतो. आपण इथे मोफत ती सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हो, यावर्षीपासून राज्य शासनाने सगळ्यांना सांगितलं कंपल्सरी ऑनलाईन ॲडमिशन करणार आहोत, कुठलीही ऑफलाईन ॲडमिशन होणार नाही.
ऑनलाईन
त्यामुळे सगळ्यांना मुलांना रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि अचानक दहावीतनं अकरावी झाल्यानंतर ही रजिस्ट्रेशन प्रोसेस ही मुलांना माहीत नाही, कारण इंजिनिअरिंगला गेल्यानंतर ही रजिस्ट्रेशन प्रोसेस असते आणि दहावीतनं अकरावीत जायला ही रजिस्ट्रेशन प्रोसेस आतापर्यंत काही इम्प्लिमेंट केलेली नाही. त्यामुळे खूप खूप वेगवेगळे प्रॉब्लेम, डॉक्युमेंट कुठले अपलोड करायचे, कसं रजिस्ट्रेशन करायचं, ओ टी पी कुठून येणार, कसा येणार, कुठल्या वेबसाईटवर जायचं आहे, खूप लेवल म्हणजे हे असेल. तर त्यासाठी आपण काय केलं, आपल्या यशवंतराव इंटरनॅशनल स्कूलचा चराटा आहे, म्हणजे शिल्पग्रामच्या साईड अलीकडेच महादेव वाटल्यामध्ये आपण स्पेशल ऑफिसर अपॉइंट केलेले आहेत.
अलीकडेच
ते तुम्हाला पूर्ण वेळ मार्गदर्शन करणार, फॉर्म भरून देणार, कुठे ॲडमिशन घ्या, कसं ॲडमिशन करायचं, कॅप राऊंड कशी असतात, त्याची अलॉटमेंट कशी असणार आणि कसं तुम्ही रिपोर्टिंग करायचं, याचं पूर्ण मार्गदर्शन इथे करणार. त्यामुळे सगळ्या लोकांनी ज्यांना ज्यांना अडचणी आहे त्यांनी सगळ्यांनी इथे डायरेक्ट या, त्या ह्याच कॉलेजमध्ये स्कूलमध्ये ॲडमिशन घेणं म्हणून नाही आहे, तर सर्वांना तर संधी उपलब्ध व्हावी म्हणून आम्ही अवेलेबल करून दिलेली आहे.
फायदा समाज ग्रेट. आम्ही सुद्धा आमच्या न्यूज चॅनलतर्फे सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना विनम्र आवाहन करतो की जेव्हा तुम्हाला अडचणी असतील, अकरावीच्या कुठच्याही विषयाची अडचण असेल ऍडमिशन संदर्भात, तर शिल्पग्रामच्या हाकेच्या अंतरावरच हे इंटरनॅशनल स्कूल आहे, भोसले इंटरनॅशनल स्कूल. अर्थातच तुम्ही ऍडमिशन इथे घ्या ही असं नाही आहे, तुम्ही कुठेही ऍडमिशन घ्या, फक्त तुमच्या अडचणी दूर करण्यासाठी एक सेवाभाव या वृत्तीने अच्युत सावंत भोसले सरांनी या ठिकाणी खरोखर मी त्यांचं अभिनंदन करतो की आमच्या पालकांना एक सुवर्ण संधी आहे. पालक आणि विद्यार्थी मित्र हो, तुम्ही लाभ घ्यावा. सर, पुन्हा येतो तुमच्याकडे. अकरावीची यावर्षी तुमची अलॉटमेंट असणार आहे, नेमकी इंटेक कॅपॅसिटी किती असणार आणि ते त्याची मार्गदर्शन प्रक्रिया आणि ऍडमिशन प्रक्रिया कशी असणार आहे?
ती सुद्धा ऑनलाईन पद्धतीनेच आहे आणि आपली इंटेक कॅपॅसिटी ऐंशी मुलांची आहे यावर्षी आणि ऑनलाईनमध्ये जी अलॉटमेंट होईल ती आपण चालू करणार आहोत.
अच्छा,
पण पहिल्यांदा शक्यतो आम्ही कमीत कमी ॲडमिशन घेण्याचा विचार चालू आहे की पहिलंच वर्ष आहे, त्यामुळे मुलांकडे चांगलं लक्ष देता यायला पाहिजे, त्यामुळे कमीत कमी ॲडमिशन.
म्हणजे मान्यता ऐंशी मुलांची मिळालेली आहे.
हो, मान्यता ही ऐंशी मुलांची आहे.
मग तो पॅटर्न सीबीएसईच असणार आहे का स्टेट?
नाही, आता काय झालं म्हणजे राज्य शासनाने सगळीकडे निर्णय असा जाहीर केला आहे की पहिलीपासनं सीबीएसई करिक्युलम शिकवायला पाहिजे.
सीबीएसई
त्याच्यामुळे सीबीएसई करिक्युलम वेगळ्या शिकवण्याची जरी आपल्या गरजच नाही, कारण सीबीएसई करिक्युलम आपलं चालूच आहे, तोच कंटिन्यू करणार आहे.
काही गरज चालूच आहे.
राज्य शासन काय मान्यता काय आणि सीबीएसई मान्यता काय, ही एकाच प्लॅटफॉर्मवरती आता राज्य शासनाने आणलेली आहे, त्याच्यामुळे त्या धर्तीवरतीच हे शिक्षण कंप्लीट केलं जाईल असं मला वाटतं.
सर, आम्ही जिल्ह्यात फिरतो, कोकणात फिरतो, अशी सुसज्ज लॅब असेल किंवा असं सुसज्ज इमारत असेल किंवा इथला परिसर असेल आणि खऱ्या अर्थाने पालकांना आपलं मूल इथे आल्यानंतर एक समाधानकारक गोष्ट अशी आहे की अत्याधुनिक सीसीटीव्ही कॅमेरे आहेत. अगदी तुमच्या मुलांना एखादा ब्र शब्द जरी वाईट बोलला तरी तो पालकांपर्यंत जाईल, कारण तशी सिस्टम या ठिकाणी अवेलेबल आहे. सर, खरं तर हे एज्युकेशन नाही तर एक संस्कार केंद्र आहे, याबद्दल काय वाटतं?
निश्चितच. ॲक्च्युली काय झालं, पुन्हा एकदा मूळ मुद्द्याकडे येतो. मुलं ही अतिशय आत्ताची जनरेशन ही खूप अतिशय ॲडव्हान्स आहे, अतिशय हुशार आहे, पण त्यांना प्रॉपर चॅनलाइज करण्याची गरज आहे आणि त्यांना मग डायरेक्शन देण्याची गरज आहे असं मला वाटतं.
हो,
बाकी स्वतः सेल्फ लर्निंग, हा सेल्फ लर्नर आहे, त्याच्यामुळे ते कंट्रोल करण्यासाठी काय आपण प्रिकॉशन घेतो, त्यांना कुठे कुठे डायरेक्शन देतो, त्याच्यासाठी हा एक त्यांचं बिहेवियर कसं ते चांगलं असायला पाहिजे.
टीनेज मध्ये ते काही गोष्टी कंट्रोल.
कुठे जरी प्रेझेंट करताना बिहेवियर कसं तर बेसिसचं बोललं जातं, बेसिस बेसिसचं ॲटिट्यूड असतं, त्या ॲटिट्यूडमध्ये चेंज व्हावा म्हणून ही रचना केलेली आहे की इथे वॉर रूम केलेला आहे आणि त्याच्यात ते ऑब्झर्वेशन केलं जातं मुलांना की पॅसेजमध्ये कसं बोलतात, कसं चालतात, काय करावं आणि रिॲक्शन काय आणि त्या रिॲक्शन का देऊ नये, म्हणजे त्यांच्यावरती कुठला तरी आरोप करण्यासाठी हे नाहीये, तर हे येणाऱ्या काळामध्ये कसे घडतील याच्यासाठी ती ही जी रचना केलेली आहे ती फक्त ते ऑब्झर्वेशनसाठी नाहीये, तर त्याच्या ऑब्झर्वेशनमध्ये शेड्यूल बनवलं जातं.
अच्छा अच्छा, रिएक्शन्स काय काय? अच्छा,
शेड्यूल बनवून ते मग मुलांना त्यांच्या सांगितलं बाबा हे असं नाही, असं करायला पाहिजे, आणि ते कुठल्याही त्याला दाखवणं उद्देश नाही की त्याला पकडणं, हे करणं, ते करणं, पण ते बदल येणाऱ्या काळामध्ये जायला पाहिजे. कारण काय तुमचं सुसंय संयम तुमचा आणि तुमचं वागणं, संयमी वागणं हेच तुम्हाला यशस्वी यशाची पायरी चढवत चढवतं.
हम्म, खूप महत्व खरं.
आणि त्यामुळे मला त्या मुलांना संयमी आणि सुसंस्कृत करायला पाहिजे हे मला माझं ध्येय आहे, म्हणजे ॲडिशनल त्याच्यावर, तेव्हा मुलं ते जाणारच पुढे तसे.
सर नक्कीच खूप छान गोष्ट सांगितली की केवळ मार्क्स हे महत्वाचे नाही आहेत, तर त्यांच्या अंगी जे इतर गुण आहेत, मग तो विनम्रता असेल, संवेदनशीलता असेल, इतरांचा आदर असेल, या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. सर शेवटचा प्रश्न, जेव्हा BKC सुरू झालं तेव्हा एक छोटीशी एक इमारत होती, आम्ही ती अनुभवली सात आठ दहा वर्षापूर्वी. फक्त डी फार्मसी होतं, नंतर बी फार्मसी, एम फार्मसी, नंतर तुम्ही इंजिनिअरिंग कॉलेज, डिग्री कॉलेज आलं, नंतर अगोदर पॉलिटेक्निक आलं, नंतर डिग्री कॉलेज आलं, नंतर आता ॲडव्हान्स I T आलं, त्यानंतर तुमचं सीबीएसई स्कूल आलं, आता तुम्ही पुन्हा ज्युनियर कॉलेज, दरवर्षी दर दोन वर्षांनी काहीतरी एक नवीन ॲड करताय. हा शैक्षणिक प्रवास थक्क करणार आहे. म्हणजे एक छोट्याशा गावातून येऊन एक पॅशनेट जो म्हणतो आपण, एक डोक्यामध्ये विचार घेऊन मला काहीतरी करायचं आहे, हे सगळं आजी मिळवलेली आहे. ही कष्टाची, अत्यंत जिद्दीची, ही सगळी चिकाटीची ही सगळी फळं आहेत. ह्या सगळ्या प्रवासाचं तुम्ही आपल्या भावना कसं व्यक्त करणार?
हे काय सिंहावलोकन करण्यात केलं नाही आणि करू नये असं मला वाटतं. आपला प्रवास निरंतर असायला पाहिजे आणि चांगलं काहीतरी करणं हा एकच उद्देश आहे. प्रत्येक वेळी मला मागच्यापेक्षा पुढे काय चांगलं करता येईल, जसं माझ्या आजचं जे स्कूल बघितल्यानं तुम्हाला कळलं असेल की मी इंजिनिअरिंग कॉलेजमधला काय इथे इम्प्लिमेंट केलेलं आहे.
नक्कीच काय इम्प्लिमेंट
तसंच माझं आहे टार्गेट आहे की प्रत्येक वेळी चांगलं काम करावं लाग लागतं, चांगलं काम करावं असं माझं प्रामाणिक मत आहे. आजचा दिवस हा चांगला प्रामाणिकपणे कसा जाईल एवढाच प्रयत्न आहे. आणि ती कुठल्या मागच्या कालच्या दिवसापासून आजचा दिवस मी चांगलं काय काय काम करू शकेल एवढाच प्रत्येकाने जर प्रयत्न केले तरी यश हे एवढं मोठं मिळतं. कारण यशाची जर अशी जर कल्पना करून फक्त ते यशामध्ये हुरळून गेला ना, तर कधीच तुम्हाला यश ते मिळणार नाहीये.
मिळणार नाही.
यश मोजायचं नसतं असं मला वाटतं.
क्या बात.
यश हे अनुभवायला पाहिजे आणि ते कंटिन्यू निरंतर असायला पाहिजे.
खरोखरच शिव खेरांनी जे म्हटलंय की winners don't make different things, they make things differently. Achyut Sawant Bhosale एक जमिनीवर असलेलं व्यक्तिमत्व, पण ज्यांचे विचार हे आकाशालाही फिके पाडतील अशा पद्धतीचं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. आणि खरोखरच त्यांना सॅल्यूट आहे की आजही मला काहीतरी करायचं आहे या जिद्दीनं ते आजही पेटून उठलेले आहेत. पुन्हा एकदा पालक मित्र हो, तुम्हाला विनंती करतो की फ्री सेंटर आहे, मोफत सुविधा केंद्र आहे. तुम्ही या ठिकाणी येऊन कॉलेज पण बघा, इथल्या स्टाफशी जे त्यांनी नेमलेले आहेत त्यांच्याशी चर्चा करा आणि तुमच्या काही शंका असतील तिथे शंकेचं बुक पण त्यांनी ठेवलेलं आहे, नोटबुकवर तुमचा अभिप्राय द्या आणि अकरावीसाठी ॲडमिशन प्रक्रियेसाठी एकदा तरी ह्या विद्यालयाला आपण भेट द्या असं पुन्हा एकदा विनम्र आवाहन करतो आणि मी सरांना पुढील प्रवासासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद सर. मी सत्यार्थ न्यूजसाठी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट साबाजी परब.